Audio Jungle.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की सहा जानेवारी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने कोपरगाव येथील सर्व पत्रकारांचा सत्कार करून त्यांचा सन्मान केला आहे. पत्रकारांना फेटा बांधून त्याबरोबर त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर साईबाबांची दोन हजार चोवीस ची डायरी भेट म्हणून दिली आहे. अशा पद्धतीने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. या कार्यक्रमासाठी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले साहेब, शिर्डी येथील उपविभागीय अधिकारी मिटके साहेब, कोपरगाव तालुक्याचे तहसीलदार संदीप कुमार भोसले साहेब उपस्थित होते. यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.